नमस्कार मैत्रिणींनो, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कैरीचे चटकदार लोणचे करणार आहोत. चला तर मग आपण कैरीचे लोणचे करण्याची कृती बघूया. सकाळपासूनच मी लोणच्याची तयारी केली. राजापुरी कैऱ्या घेतल्या आणि त्या आल्यावर फोडून घेतल्या. फोडून घेतल्यानंतर मी त्यात हळद आणि मीठ घालून एक 4 तास तशाच ठेवल्या. त्यानंतर त्याचे पाणी मी चाळणीत काढून घेतले आणि एक 2-3 तास कैऱ्या एका प्लॅस्टिकच्या कागदावर सुकत ठेवल्या. कैरीच्या लोणच्यासाठी लागणारे साहित्य: फोडलेली कैरी, मोहरीची डाळ, लाल तिखट, मीठ, लोणच्याचा मसाला, थोडी हळद, दालचिनी, 4 लवंगा, मिरे 5-6, बडीशोप, मेथ्या, हिंग आणि जरा काश्मीरी लाल तिखट. काही साहित्य भाजून घेऊ. बडीशोप मॉइश्चर जाईपर्यंत गरम करा. हे लवंग मिरे त्यातच टाकायचे, थोडी दालचिनी आणि थोडं भाजून घ्यायचं, उगाच गरम. आणि मेथ्या टाकायच्या. मेथ्या जास्त भाजायच्या नाही, मेथ्या जास्त भाजल्या ना की लोणच्याला कडवटपणा येईल. थोडं गरम करायचं, बस झालं गरम. मसाला आता आपला गार झाला. पण आता तेल तापवून घेऊया लोणच्यासाठी. तेल जरा कैरीला जास्तच लागतं. मी हे शेंगदाणा तेल घेतले, मोहरीचं तेल घेतलं तरी चालतं, ते पण छान लागतं. मैत्रिणींनो, लोणचं टिकवण्यासाठी मी एक खास टीप सांगते. तवा तापत ठेवा आणि त्यात हिंग टाकून बरणीला हिंगाची धुरी द्यायची, म्हणजे लोणचं खराब होत नाही. हे बघा, असा धूर येतो. हिंग असा गरम करायचा आणि बरणी अशी ठेवायची. गॅस घाला, गॅस घाला, टिकवायची नाही, नाही तर बरणी तडकल. बरणी छान तयार होती, त्याला लगेच झाकण लावायचे. मेल्यात मोहरीची डाळ काढून घेतली, थोडी हळद घेतली. हळद थोडीच घ्यायची, कारण आपण पहिल्यांदा हळद मीठ लावून घेतलेलं आहे कैरीला. हे लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार कसं लागतंय प्रत्येकाला. हे काश्मीरी लाल तिखट घेतलंय मी, कलर जरा छान येण्यासाठी. आणि हा लोणच्याचा मसाला घेतलाय.
हे मीठ घेतले, हा हिंग घेतलाय. हिंग जरा जास्त टाका, लोणच्याला वास पण छान, खायला छान लागतो आणि टिकतं छान. आणि हा आत्ता आपण बनवलेला मसाला. मी हे लाकडी घाण्यावरचं शेंगदाणा तेल घेतलेलं आहे आणि आता हे धूर येईपर्यंत खूप गरम केलं. तर का गरम केलं, हा मसाला पूर्णपणे तेलामध्ये भाजून निघेल. आता मी गॅस घालवते, तेल खूप गरम झालं. आता बघा मी पळीने कसं मोहरीमध्ये आधी टाकते. हे बघा मोहरी भाजून निघाली. पळीवर हिंगामध्ये ठेवायचं, म्हणजे हिंग पण भाजून निघतो. नंतर ह्या मसाला आपण बारीक केला ना त्याच्यावर टाकलं. ह्यामध्ये पाण्याचा अंश राहणारच नाही. आपण असा मसाला भाजून घेतला ना तर वर्ष काय 2 वर्ष लोणचं टिकणार आहे. मिठावर टाकून घ्यायचं, ह्या तेलात सगळं भाजून घ्यायचं, म्हणजे ना लोणचं खूप छान खमंग पण लागणार आणि टिकायला पण सुंदर. आता हा मसाला आहे, या मसाल्यावर तेल घालायचं. हे बघा अशी असं मस्त भाजून घ्यायचं आणि वास पण सुंदर येतोय भाजल्याचा. हे काश्मीरी तिखट त्याच्यावर आणि असं भाजून घ्यायचं एकदम खमंग. आणि लोणच्याचा मसाला हा पूर्णपणे गार करायचा, नंतरच कैऱ्या टाकायच्या. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझा मसाला तयार झाला आणि गार पण झाला. आता आपण ह्यात कैऱ्या घालूया. बघा असं लाल भडक लोणचं, कलर पण सुंदर आला आहे. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. अशा तऱ्हेने आपले कैरीचे चटपटीत आणि zanzanit लोणचे तयार झाले. Bye bye.